नमस्कार नांदेडकर, आज आलेले आहोत भालकी या गावामध्ये. तरोडा नाकाहून फक्त आठ किलोमीटरावर आहे. भालकी या गावामध्ये निवांत नीरा सेंटर येथे भेट देण्यासाठी आलेले आहोत. तर जाणून घेऊया आपण शंकर कदम यांच्याकडनं नीरा याचे काय काय फायदे आहेत.
माझं नाव शंकर कदम आहे. इथं नांदेडपासून आठ किलोमीटरवर अ, आपलं हे नीरा सेंटर पिकनिक स्पॉट निवांत हे आपण तयार केलेलं आहे. इथं की जे फॅमिलीसाठी डे टाइम स्पेंड करण्यासाठी आपण हे केलेलं आहे. इथे इथे तुम्हाला नीरा पण आपण उपलब्ध करून दिला. नीराची झाडं आपण लावलेली आहेत, जी आपण बँगलोर, राजमुंद्रीहून आणलेली आहेत. मी स्वतः जात होतो आंध्रामध्ये किंवा तेलंगणामध्ये नीरा पिण्यासाठी. नीरा हे खूप पौष्टिक आणि आरोग्यदायी पेय आहे. मला संकल्पना अशी सुचली की आपण इथं नांदेडच्या जवळ नीरा स्पॉट तयार करावा, म्हणून आपण इथे दीड हजार झाडांची लागवड केली नीराची. आणि आता दीड वर्षापासून आपला नीरा चालू झाला आहे. एकदम प्युअर नीरा आपल्याकडे मिळतो आणि आपल्याकडे स्विमिंग पूल, गार्डन, नीरा सेंटर असा एक खूप सुंदर स्पॉट आपण इथं बनवलेला आहे.
अ, हे तुम्हाला कल्पना कशी सुचली आणि हे झाड किती दिवसामध्ये मोठे होतात आणि उत्पन्न कसं आहे?
हे मला कल्पना काय, मी मला नीराची खूप आवड होती. आम्ही तेलंगणामध्ये जाऊन नीरा पित होतो. मग हे इथं नांदेडला आपल्याला ते भेटावं म्हणून आपण हे सगळं केलेलं आहे. नीराचे फायदे एवढे आहेत की तुमचं पोट साफ होणं, ऍसिडिटी कमी होणे, तुमचे गुडघेदुखी, सांधेदुखी या सगळ्या गोष्टी ह्याच्यापासून खूप क्युअर होतात. मूतखड्यासाठी तर हे खूप मोठं रामबाण इलाज आहे आणि तुमच्या बॉडीमध्ये जी गरमी असते, हीट असते, त्याचं पण हे पूर्ण निवारण करते.
हे झाड किती दिवसात मोठं होते आणि किती दिवस?
हे झाड तुम्ही छोटं जर झाड लावलं तर कमीत कमी नऊ वर्ष लागतात ह्याला नीरा यायला. साठ वर्ष, पन्नास ते साठ वर्ष हे झाड जगते. म्हणजे हे झाड आता मी लावून आठ नऊ वर्ष झाले, तेव्हा आता आपल्याला त्याचा निरा भेटायला.
अ, हे- इथं बुकिंग करण्यासाठी, वाढदिवस, लग्न करण्यासाठी?
इथे आपल्याकडे छोटे कार्यक्रम होत असतात, वाढदिवस होतात, गेट टुगेदर होतात, हळदीचे कार्यक्रम होतात. छोटे कार्यक्रम आपण इथं घेत असतो. बुकिंग आपल्याकडं चालू असते कधी.
बुकिंगसाठी आपलं नाव, ऍड्रेस सांगा आणि हे सांगा.
तरोडा नाक्याहून आठ किलोमीटर मालेगाव रोडला आपला स्पॉट आहे हा निवांत पिकनिक सेंटर आणि नीरा सेंटर, जे पासलगावच्या पुढे भालकी पासून चिखली रोडवर एक अर्धा किलोमीटर हा पडतो.
नांदेड.
दिसणे गेले नाही.
या मडके सुरेश मामा फिरा असं, चल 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 चला तिकडे.
हा पोहातला इट ज्यूस कुठं बो.
हां, फेमस होणार.
हा हा.
हम्म. इकडे फेस आलेला आहे. हे घागरीमधलं घ्या. हम्म. फेस.
हं. ओके.
ते बाबा.
हां.
हम्म.